स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण मस्त एक चायनीजची रेसिपी पाहणार आहोत, जे लहान मुलं असो किंवा मोठे सगळ्यांना खूप जास्त आवडते. इथे मी एक गाजर, एक फरसबी, एक थोडासा फ्लावर आणि थोडीशी कोबी मी अर्धी लांब लांब कापून घेतलेली आहे. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. अद्रक लसूण आणि 5 मिरच्या मी चेचलेल्या आहेत. आता अद्रक लसूण आपण पॅनमध्ये टाकूया आणि चांगलं परतून घेऊया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. इथं अद्रक आणि लसूण चांगलं परतून झालेलं आहे. आता जी आपण मिरची चेचून घेतली होती ती टाकूया आणि त्याला पण चांगलं परतून घेऊया. एकदा तुम्ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खूप मस्त लागते. तुम्ही तर नेहमी बाहेरून आणता, पण एकदा घरी पण करून तुम्ही बघा. आता आपण ज्या भाज्या कट केल्या होत्या त्या सगळ्या टाकूया आणि 2 मिनटं फास्ट गॅसवरती आपण त्याला परतून घेऊया. आपल्याला भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत, फक्त त्याला थोडा क्रंचनेस आणायचा आहे. 2 मिनिटानंतर आपल्या चांगल्या भाज्या बघा क्रंची झालेल्या आहेत. आता आपण जो राईस ठेवला होता बॉईल करून तो टाकूया. इथे मी पाव किलो एवढा 250 ग्राम एवढे मी राईस घेऊन पाणीमध्ये उकळून त्याला शिजवून चाळणीमध्ये काढून टाकलेले आहे. इथे 1 चम्मच एवढं मी व्हाईट पेपर घेत आहे. पाव चम्मच एवढं मी अजिनो घेत आहे. हे चायनीजमध्ये त्याच्यामुळे आपल्या चायनीजला मस्त फ्लेवर येणार. चिल्ली सॉस मी 2 चम्मच टाकत आहे. 1 चम्मच एवढी मी शेजवान चटणी टाकत आहे. तुम्ही कोणती पण शेजवान चटणी घेऊ शकता. थोडा मी फूड कलर टाकत आहे. ही शेजवान चटणी मी घरी बनवलेली आहे. कधीतरी तुमच्याबरोबर ही रेसिपी मी शेअर करेन. इथे मी 1 चम्मच एवढं मीठ टाकत आहे. आता आपण याला चांगलं हलवून घेऊया. हा झटपट होणारा राईस आहे. सगळी तयारी झाली तर हा फक्त 5 मिनिटांमध्ये बनवलेला राईस आहे. आता आपण हा चांगला सगळा मिक्स करून घेऊया. आता बघा आपला हा चांगला सगळा मस्त मिक्स झालेला आहे. कलर पण आपल्या राईसला मस्त आलेला आहे. जसा बाहेर हॉटेलमध्ये भेटतो सेम तसाच दिसत आहे. चवीला पण सेम तसाच आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता 2 मिनटं आपण गॅसवरती ठेवूया आणि याला परतून घेऊया. आता मी इथे कांदा पत्ता टाकलेला आहे, ते तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल टाकलं तरी पण चालेल, पण चायनीजमध्ये आपण कांदा पत्ता टाकतो म्हणून मी इथे कांदा पत्ता टाकलेला आहे. आता आपण याला चांगलं हलवून घेऊया.
अजून इथे मी 1 मिनटं ठेवलेलं आहे आणि अजून याला चांगलं परतून घेत आहे. ही बघूनच खावीशी वाटणारी अशी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघा, तयार आहे आपलं मस्त असं व्हेज शेजवान राईस. इथं आपण आता एका प्लेटीमध्ये राईस काढूया. बघा किती आपला सुटसुटीत आणि मस्त आपला राईस तयार झालेला आहे. इथे मी वरतून काही कांद्याचे पत्ते टाकत आहे. तयार आहे आपला मस्त व्हेज शेजवान राईस. एकदा नक्की ट्राय करा.